हायवेनं कार क्रुझिंग करत असताना अचानक समोर भला मोठा खड्डा आला, पण तरीही स्पीड कमी न करता, ब्रेक न दाबता आणि विशेष म्हणजे खड्ड्यात आदळून कमरेचे नटबोल्ट ढिल्ले करू न देता कार खड्डा पार करून गेली सुद्धा. कसं शक्य आहे? नेमका तो खड्डा होता की चकवा होता की आपली कार टार्झन झाली होती? नमस्कार, मी सागर, तुम्ही बघता Infogappa. सर्वात आधी इन्फो गप्पाचे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही दाखवत असलेल्या प्रेमामुळं, देत असलेल्या प्रोत्साहनामुळं आणि दाखवलेल्या विश्वासामुळं आपल्या या Infogappa चॅनलनं अत्यंत कमी कालावधीत चांगलं यश मिळवलं आहे. त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून आभार आणि या गप्पांच्या प्रवासात तुम्ही मला अशीच साथ देताल अशी मला खात्री आहे. चला, आजच्या या भागात गप्पा मारताना आपण जाणून घेणार आहोत वाहन क्षेत्रात मैलाचा दगड ठरू पाहणाऱ्या अत्यंत ॲडव्हान्स अशा जंपिंग टेक्नॉलॉजीविषयी. आजच्या जगात ऑटोमोटिव्ह क्षेत्रात नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर रोजच वाढतोय. विशेषतः इलेक्ट्रिक वाहनांच्या क्षेत्रात नवीन शोध आणि तंत्रज्ञानामुळे मोठी क्रांती घडतीये. चीनची बिल्ड your dream अर्थात BYD ही कंपनी अशाच एका नवीन तंत्रज्ञानामुळे सध्या चर्चेत आहे. BYDनं जंपिंग तंत्रज्ञान मार्केटमध्ये आणलेलं असून त्यामुळं ऑटोमोटिव्ह क्षेत्रात नवीन युग सुरू झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे तंत्रज्ञान केवळ कारच्या कार्यक्षमतेत वाढ करत नाहीये, तर सोबतच कारच्या सुरक्षिततेतही मोठा बदल घडवून आणतंय. आजच्या या भागात हे तंत्रज्ञान आपण समजून घेणार आहोत, त्यामुळं हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. BYDचं जंपिंग तंत्रज्ञान अत्यंत ॲडव्हान्स आहे. या टेक्नॉलॉजीमुळं कारला जमिनीवरून थोडी वर उडी मारता येते आणि पुन्हा सुरक्षितपणे लँडही करता येतं. हे तंत्रज्ञान विशेषतः अडथळ्यांवर मात करण्यासाठी अर्थात स्पीड ब्रेकर, छोटे मोठे खड्डे, दगडधोंडे यातून न आदळता स्मूथली मार्गक्रमण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या टेक्नॉलॉजीमुळं कारचा ग्राउंड क्लिअरन्स वाढतो आणि कार अधिक सुरक्षित बनते. JumpingTechnology ही कारच्या सस्पेन्शन सिस्टीमवर आधारित आहे. या सिस्टीममध्ये हायड्रॉलिक किंवा इलेक्ट्रिकली कंट्रोल केलेले सस्पेन्शन युनिट वापरले जातात. जेव्हा कारला जंप करायची असते तेव्हा हे युनिट्स पॉवर रिलीज करतात आणि कारला उडवतात. रोहित शेट्टी त्याच्या मूव्हीमध्ये जशी कार उडवतो हे तसंच काहीसं तुम्हाला वाटतंय ना? नाही नाही, घाबरू नका, हे तसं नाही आहे. या प्रक्रियेत कारचं वजन, स्पीड आणि अडथळ्यांची उंची याचा विचार करून सिस्टीम ॲटोमॅटिकली काम करते. जंप मारल्यानंतर कार पुन्हा सुरक्षितपणे लँड होते आणि प्रवास बिनदिक्कत कम्फर्टेबली सुरू राहतो. या टेक्नॉलॉजीचे अनेक फायदे आहेत. शहरी भागात किंवा ग्रामीण भागात प्रवास करताना अनेकदा रस्त्यांवर अडथळे येतात.
खड्डे, खडक किंवा इतर अडथळे यामुळे ट्रॅफिक जाम होतं आणि प्रवास अत्यंत स्लो होऊ शकतो. जंपिंग टेक्नॉलॉजीमुळं कार अशा अडथळ्यांवरून, अर्थात स्पीड ब्रेकर, खड्डे, छोटे मोठे दगड यावरून सहजतेने उडी मारते आणि प्रवास विना अडथळा पार होतो. या तंत्रज्ञानामुळं कारची सुरक्षितता कित्येक पटीनं वाढते. समजा कार स्पीडमध्ये असताना समोर अचानक एखादं छोटं कुत्रं किंवा मांजर आलं किंवा अगदी अचानक छोटा खड्डा आला तर कारचा कंट्रोल सुटतो. आपल्या आजूबाजूला ॲक्सिडेंट झालेले असे कित्येक उदाहरणं आहेत. पण BYDला अशा अडथळ्यांवरून उडी मारता येणं शक्य असल्यानं अपघात होणं टळू शकतं. याशिवाय खड्ड्यात पडलेल्या कारला बाहेर काढण्यासाठी हे तंत्रज्ञान उपयुक्त आहे, असंही BYDचं म्हणणं आहे. BYD ही कंपनी प्रामुख्याने इलेक्ट्रिक कार बनवते. जंपिंग टेक्नॉलॉजीमुळं इलेक्ट्रिक कारची कार्यक्षमता नक्कीच वाढेल. ही टेक्नॉलॉजी इलेक्ट्रिक कारचा वापर अधिक व्यावहारिक आणि सुकर करू शकणार आहे. या तंत्रज्ञानाचे जसे फायदे आहेत तसे तोटे आहेत बरं का. JumpingTechnology अत्यंत महाग असल्यानं कारची किंमत साहजिकच जास्त असणार आहे. त्यामुळं ही गाडी सर्वसामान्यांच्या आवाक्यात कधीही येऊ शकणार नाही. या तंत्रज्ञानामध्ये वापरलेली हायड्रॉलिक किंवा इलेक्ट्रिक सस्पेन्शन सिस्टीमची दुरुस्ती खूप खर्चिक आहे. तसंच या सिस्टीमची देखभाल करणं देखील अधिक क्लिष्ट आहे. जंपिंग टेक्नॉलॉजीमुळं कारचं वजन वाढतं, परिणामी बॅटरीच्या कार्यक्षमतेवर आणि रेंजवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. ही टेक्नॉलॉजी अत्यंत गुंतागुंतीची आणि अवघड आहे. त्याचा वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. त्यामुळं सामान्य ग्राहकांना या तंत्रज्ञानाचा वापर करणं नक्कीच अवघड जाऊ शकतं. हे तंत्रज्ञान सुरक्षितता वाढवतं असा दावा केला जात असला तरी उंच उडी मारताना कारची स्टॅबिलिटी आणि कंट्रोल राखणं हे देखील महत्त्वाचं चॅलेंज समोर आहे. टेक्नॉलॉजीच्या फेल्युअरमुळं याचा चुकीच्या वेळी वापर झालाच तर अपघात होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. BYDची JumpingTechnology ही ऑटोमोटिव्ह क्षेत्रात एक नवीन मानदंड ठरू शकते. या तंत्रज्ञानामुळं कारची सुरक्षितता आणि कार्यक्षमता वाढल्यानं ग्राहकांचा विश्वास वाढू शकतो. भविष्यात या तंत्रज्ञानाचा वापर केवळ इलेक्ट्रिक कारमध्ये नाही तर पेट्रोल आणि डिझेल कारमध्येही होऊ शकतो. याशिवाय हे तंत्रज्ञान आर्मीच्या वाहनांमध्ये, अग्निशमन दलाच्या गाड्यांमध्ये आणि इतर स्पेशल कॅटेगरीच्या वाहनांमध्ये वापरलं जाऊ शकतं. BYD ही कंपनी 1995मध्ये स्थापन झाली आणि तेव्हापासून ती ऊर्जा आणि पर्यावरणासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित करते. इलेक्ट्रिक वाहनांच्या क्षेत्रात BYDनं मोठं योगदान दिलं आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये, अगदी भारतातही BYDच्या इलेक्ट्रिक कार्स, बसेस आणि ट्रकची मागणी वाढते. JumpingTechnology ही BYDच्या इनोव्हेटिव्ह आणि अत्यंत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं एक उत्तम उदाहरण आहे. BYDच्या जंपिंग टेक्नॉलॉजीकडं ग्राहकांचं आधीच लक्ष वेधलं गेलं आहे. अनेक ग्राहकांना हे तंत्रज्ञान आकर्षित करत असून BYDच्या इतर कॉम्पिटिटर्सची त्यामुळे झोप उडाली आहे. कारची किंमतही तुलनेनं कॉम्पिटिटर्स एवढीच राहण्याची शक्यता असल्यानं ग्राहक गाडीच्या लॉन्चिंगकडे डोळे लावून बसलेत असं चित्र सध्या तरी आहे.
ही टेक्नॉलॉजी ऑटोमोटिव्ह क्षेत्रात मोठी डेव्हलपमेंट आहे. त्यामुळं कारची सुरक्षितता, कार्यक्षमता आणि कम्फर्ट वाढेल. प्रवास अधिक सुरक्षित होईल. भविष्यात या टेक्नॉलॉजीचा किंवा अशाच कोणत्या तरी टेक्नॉलॉजीचा वापर इतर कॉम्पिटिटर्सला करावा लागणार आहे. त्यातून कस्टमरसाठी आणखी ऑप्शन तयार होतील आणि लवकरच अशी उडती कार किंवा उड्या मारणारी कार तुमच्या माझ्या पार्किंगला उभी राहील. पण आपल्या देशात जिथं मोजके हायवे सोडले तर इतर रस्त्यांवर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत किंवा स्पीड ब्रेकर स्पीड कमी करण्यासाठी बांधलेत की कारचं टेकऑफ करण्यासाठी बांधलेत असा प्रश्न पडावा अशा ठिकाणी, अशा परिस्थितीत ही टेक्नॉलॉजी काम करू शकेल काय? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.